सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार आक्रमक झालेत. नवी मुंबईमधील जमीन घोटाळ्यामध्ये मंत्री शिरसाटांचा हात आहे असा पुनरुच्चार रोहित पवारांनी केलाय. सिडकोचा अध्यक्ष असताना शिरसाट यांनी पाच हजार कोटींची दीडशे एकर जमीन बिवलकर कुटुंबाला दिल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. या संदर्भात रोहित पवारांनी बारा हजार पानी बॅग भरून पुरावे सादर केलेत. हे हे पुरावे आणि या संदर्भातील पेनड्राईव्हची दखल घेऊन मुख्यमंत्री फडणवीसांनी शिरसाटांवर कारवाई करावी अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीसांनी आरोप रोज केले जातात, पुरावे द्या असं म्हटलं होतं, त्याला आता रोहित पवारांनी आव्हान दिलं. रोहित पवारांनी पुरावे दिल्यामुळे शिरसाटांवर आता कारवाई होणार का याकडे लक्ष लागलंय.
Rohit Pawar किंवा ही सगळी मंडळी रोज असे आरोप करत असतात, पुरावे दिले पाहिजे ना. बिना पुराव्याचा आरोप करणं योग्य नाही आहे. अर्थात मी अजून काही ती केस बघितलेली नाही, पण हे बिना कुठलेही पुरावे न पुराव्याने आरोप केले तर मग त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्याच्यावर इफेक्टिव्ह उत्तर देखील मिळतं. आता त्यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि काय केस आहे मला पूर्णपणे माहिती नाही, पण बिना पुराव्याचे आरोप करत असतात.
बुलेट ट्रेनला सुद्धा मागे सोडतील अशी आजची त्या ठिकाणी परिस्थिती आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर अठ्ठेचाळीस तासात अठ्ठेचाळीस तासात तीस ते बत्तीस टेबलवरून बुलेट ट्रेनच्या वेगाने फायली फिरल्या. संगीकृत ड्रॉ मध्ये बिवलकरांचे नाव टाकले, त्यानंतर भूखंड वाटप झाला. पाच हजार कोटी रुपये गरिबाचे हे कोणाला दिल्यात आले? बिवलकराला दिले का? शिरसाटांना कुठंतरी हजारे कोटी हे इलेक्शनच्या आधी पार्टी फंड आणि स्वतःचा व्यक्तिगत फंड, ज्याच्यातून त्यांना हॉटेल घ्यायचं होतं, ज्याच्यातून त्यांना तिथं एम I D सीमध्ये भूखंड घ्यायचा होता, त्र्यंबकेश्वरमध्ये जमीन घ्यायची होती आणि आता कदाचित मुंबईच्या आसपास त्यांचे अनेक बिल्डिंग तिथं सुरू आहेत असं आम्हाला कळतंय. पुरावे नाही, गाडीभर पुरावे नाही, मात्र बॅगभर आमचे पुरावे आहेत. बारा हजार पानांचे पुरावे आहेत. पुरावे पुरावे पुरावे. म्हणजे मी एवढंच म्हणतो की कोरा कोरा कोरा, जसं तुम्ही एकदा कधीतरी म्हणला होता, मी म्हणतो पुरावे पुरावे पुरावे. हे पुरावे तुम्ही ऐकणार आहात का? आणि हे जी आमच्याकडे असणारी पेन ड्राईव्ह आहे ही तुमच्यापर्यंत आम्ही देतो. आता तुम्ही या बाबतीत काय करता, म्हणजे devendra fadnavis साहेब हुशार नेते आहेत, या बाबतीत काय करतात हे आम्हाला सगळ्यांना बघायचं आहे. त्यामुळे गणपती होऊस तर आम्ही शांत राहू, बघूया सरकार या बाबतीत काय करतंय. आमची मागणी आहे, एकतर शिरसाटांना त्यांच्या आत्ताच्या पदावरनं तुम्ही काढलं गेलं पाहिजे, कारण ते सुसाट सुटलेत.
Zee चोवीस तास.